सोलापुरात होत असलेल्या पाणी टंचाईवर विरोधी गटानं सभागृहात लक्षवेधी घेण्याची मागणी करताच आचारसंहितेचं कारण सांगून वैयक्तिक माहिती देतो असं पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं.
वर्षाला कोट्यवधी रुपये खर्चून महापालिका उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी भीमा नदीद्वारे पाणी घेते आणि कर्नाटकातून दररोज 60 MLD पाणी मोफत उचललं जातं. सोलापुरात मात्र सध्या 4 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू असून शहरवासियांना ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. शनिवारी महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत 4 दिवसाआड झालेल्या पाणी पुरवठ्याचा विषय लक्षवेधी घेण्याची मागणी विरोधी गटानं केली.
की उद्या शहरामध्ये फार मोठे आंबेडकर जयंतीची मिरवणूक आहे. शहरामध्ये इतर शहरामध्ये 2 लाख 2.5 लाख लोक येतात आणि शहरामध्ये पाण्याचे सोर्स त्याच पद्धतीनं आचारसंहिता असल्यामुळे प्रशासकीय जे काही कामकाज करावं लागणार आहे तुम्हाला. आमचं म्हणणं काय की पाण्याचा विस्कळीतपणा जो आलेला आहे पाण्याचा, या ठिकाणी प्रशासन
यावेळी महापालिका आयुक्त दीपक तावरे यांनी पाणी पुरवठ्यासंदर्भात ज्यांना माहिती हवी आहे त्यांना माहिती देण्यात येईल असं सांगितलं आणि आचारसंहितेचं कारण पुढं केलं.
समितीमध्ये निर्णय घेतलेले आहेत, तर त्याच्याबाबत अंमलबजावणी सुरू आहे. जे काय उपाययोजना केले आपण या मी तुम्हाला डिटेलमध्ये त्याची माहिती देतो. पाण्याची वगैरे सर्व व्यवस्था आपण केलेली आहे आणि तो रस्ता पण आपण आता व्यवस्थित करून उद्या तो नवीन रस्ता आपला आंबेडकर चौक ते डबलिंग चौक तो पण चालू झाला आहे. तिथं लाईटचं पण नवीन टाकलेलं आहे, पाणी जे मेडिकल किट वगैरे होतं सर्व झालेलं आहे. फक्त तुम्हाला पाणी प्रश्न किंवा अन्य काय असेल, आपण ही जी बैठक जी घेतली फक्त हे स्टॅच्युटरी कमिटीची मुदत संपत होती म्हणून आपण घेतलेली आहे. अजून जरी वोटिंग झालं असतं तरी आचारसंहिता शिथिल झालेली नाही आहे. आपल्याला कुठला आजचा म्हणजे धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही, त्यामुळं काय असेल अडचण तर आपण या आपण चर्चा करू.
117 TMC पाणी साठवणूक क्षमतेचं धरण उशाला आणि कोरड घशाला अशी सोलापूरकरांची स्थिती झाली आहे.